हाय, नमस्कार आपल्या भावाला आणि बहिणींना. झाला का आपल्या भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणींनो, आपला चहा झाला, सगळं झालं, स्वयंपाक बी झाला. आता कामाच्या तयारीत आहे बघा. आता आपण निघालोय कामाला. तर भावा बहिणींनो, 7 वाजता कामाला जायला लागतं. 7ला कामाला जायचं आणि 12ला यायचं. आता आम्ही कामाला 10ला जातो आणि 6ला येतो घरी. तो त्याचं इरबळ काम असतं. तर आता आम्ही दोघं बी निघालोय कामाला. सगळं आपलं उरकलेलं आहे. आता येत्याला बाया बोलवायला, तर जायचं कामाला. तर भावा बहिणींनो, कसं आहे, हे सगळं उरकस्तवर आणि हे करस्तवर, आपल्या घरातलं ही उरकस्तवर सगळं लगेच कामाचा टाईम होतोय. तर आता इडेव काढाय आवीला वेळ भेटाना आणि मला बी वेळ भेटाना. तर आपलं इडेव काय टाईमशीर येईना. तर काय करावं, वेळच भेटाना कामाच्या राड्यात भावा बहिणींनो. तर आपलं इडेव काय बराबर येईनात पहिल्यासारखं. तर त्यातून बी वेळ काढून बी एखादा एखादा इडेव काढायला लागतोय आपल्याला. काय करायचं? तर 2 दिवस झालं आपलं इडेवच नाही. तर नुसती पळापळीन धावा धावीच आहे. कोणचं करावं आणि कोणचं ठेवावं, काय उरकानाच काम आपल्याला. त्यात टाईम निघून निघून जातोय आणि इडेव काढाय काय वेळच भेटाना. तर आता आपलं सगळं उराकलेलं आहे. आज भावा बहिणीनं लय लवकर उठली होती मी. मग सगळं उराकलंय. तर म्हणलं आता बाया येस तोपर्यंत आपला एखादा इडेव काढावा. तर बसले आता इडेव काढत, बायांची वाट बघत बघा. आता तिथनं अनेक पळापळ आहे आपली कामाला जायची. तर आपण सगळं आता आवरून हे ठेवलं आहे आपलं कामाचं. आल्या बाया की लगेच निघायचं. तर कसं आहे भावा बहिणींनो, आता तुम्हाला सारखं सांगून सांगून बी तुम्ही माणसाला सारखंच सांगते ही कागाळ्यान कहाणी. तर काय जसं असेल तसं आपलं काय सांगायचं आणि काय बोलायचं या. काम केलं तरी तसंच आहे, नाही केलं तरी तसंच आहे. आता काम जर केलं तर माणसाला चैनीला पुरा नाही पैसा. आता मग आपण चैन करून जमतंय का भावा बहिणींनो? आपल्याला नसेल हे आणायच लागतंय की सगळं. तर बाया माणसाचं कसं आहे, गड्यांना काय आलं आयतं तर खायचं, नाही तर गप बसायचं, नाही तर घरच्या माणसाचा बी विचार करायचा नाही. असला पैसा पाणी तर खायचं आपलं तिकडंच आणि बसायचं गुंडाळ्या हाणत. आ आणि आपण बसायचं इकडं वाट बघत.
काय चटणी मिरची कांदा असेल ते आपलं खावं गोळ्या मिळाल्या म्हणून वाट बघत बसायचं. तर पोरगं तर काय जाग्यावरच नसतं जेवण हे करायला, सारखे वाट बघायला लागती. तर माझ्या आपली राती लय उशीर वाट बघत बसले भावा बहिणींनो मी स्वयंपाक हे करून. 2-3 वेळा फोन बी लावला तर फोन बी बिचारा उचला ना. मग त्या आता दुसऱ्या कोण फोन मी लावून घेतला होता तर ते म्हणला मला एक बी कॉल आला नाही तुझा. मग आता त्याच्या मोबाईलमध्ये आहे भावा बहिणीनं 2 कार्डी. मग आता त्या बंद पडक्यावर लावला कोणास ठावं, ते लावला होता त्या हिला लावाय दुसऱ्या बायला. तर परत मी बी ती बटन दाबून दाबून दबले, ते उचलानाच. मग म्हणलं चला बाय काय वाट बघत बसायचं आहे आपली, रोजच मडन त्याला कोण रड, रोजच्या मड्याला कोण रडत नाही भावा बहिणींनो. मग आपलं आली घेतलं जेवाय आणि बसली जेवत आपली एकटीच. काय जेव्हा कोणाला भूक लागल कोणाला टाईम भेटल तेव्हा खाईल येऊन असं म्हटलं. तर काय करायचं भावा बहिणीनं, आता आपण वाटच कोणाची बघायची नाही. एक तर कामाने जीव दमून माणसाचा जातोय आणि स्वयंपाक पाणी करून हे कुठं वाट बघत बसायचं कोणाचं. तर आता काय ठरवलंय आपण रातच्यापासनं की आपलं आपण जेवायचं जेवायचं, हातरून टाकायचं, झोपायचं आपलं, सकाळचं आपण आपल्या मार्गाला जायचं. ज्या ज्या बुद्ध्याला पटल तसं जे करल. आता गेला कोणाचं जागरण होतं काय माहिती बाय, जागरणाला गेला ते माणूस आवी दादा आपला. काम केलं की त्या पेट्रोलला पैसे पुराणा तर हिंडाय पैसे पुराणा. तर भावा बहिणीनं रोज तुम्हाला तरी काय सांगू ह्याची कहाणी. तर जाऊ द्या मरू द्या, जसं असेल तसं आपल्याला होता होईल एवढं आपण काम करायचं. काय आपल्याला कमी पडेल हे आणायचं हे करायचं आणि त्याला बी घालायचं. आणि काय म्हणतो मी इडीव काढतो की मी सांगतो की भावा बहिणींना. तर मी म्हणलं काय सांगणार आहे तो भावा बहिणींना की अहो पैसे पाणी मी हिला देतो ही तरी ही नाहीच म्हणते. तर मी म्हणलं बाबा तो खरा मी खोटी, भाऊ बहीण मला नावं ठेवत्याल की एवढा मोठा लेक देऊन सुद्धा आई नाही म्हणते, लेकाची बदलामी करते. तर मी म्हणलं माझी होती झाले तर बदलामी तुझी नको करून घेऊ. तर ह्या का भावा बहिणींना अशा चोराच्या उलट्या बाबा काढ बाबा म्हणलं तुझ्या मनाला वाटेल तसं सांग भावा बहिणींना. आता मी इतकी खरी किती बी वागली आणि जीव तोडून सांगितलं तर भावा बहिणीनं मी खोटीच आहे.
मग काय करायचं? तर आपण किती बी प्रामाणिकपणाने वागलं, खरं वागलं, खरं बोललं, तर भावा बहिणीनं आता आवीनं असा इडेव टाकला तर तुम्ही सुद्धा आवीचंच खरं धरणार की व. मग आवीचं खरं काय आणि खोटं काय तुम्हाला काय माहीत आहे का? मग आवी इतका चॅप्टर आहे तर मापाच्या बाहेर काय तुम्हाला सांगायचं आहे. पण आपण काय म्हणतो, जाऊ द्या, काय त्याच्या नादाला लागायचंय, बावळाट माणसांच्या नादाला लागायचं नसतं भावा बहिणीनं. आणि बावळाट माणसं बरीच आहे ती, त्या बावळाटांचा नाद मी करतच नाही. आपले माझे मी एकटी, काम भलं ना आपण भलं असं ठरवलंय. आता सांगायला लागलं की मला म्हणतात तुला काय करायचंय, बघ तुझी तू तिकडंच. म्हणून सांगायचं ना काय ना, डोळ्यातच काय तरी जा चिलट गुंगांग त्या डोळ्यापुढं एक बाया डोळ्याला पाणीच येत आहे, ते चिलट गुंगांगले की मला लय राग येतो, ते चिलट गोंगांग करायला लागल्या. तर सारं उराकलंय आपलं. उठ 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 म्हणते, उठार कामाला बोलवा त्याला, उरक आंघोळ पांघोळ कर, आपला डबा बिबा बांधून तयार राहा. भावा बहिणीनं त्यांनी दारात उभा राहायचं आणि ह्याने म्हणायचं थांबा थांबा माझं उरकू द्या, थांबा थांबा माझं उरकू द्या. कोण थांबेल का हो तुम्ही सांगा भावा बहिणींनो. मग ह्याला किती प्रयत्न केलं की आपलं आपण कामाला जातोय हे करतोय, मग कामाची माणसं झोपतात का भावा बहिणींनो? कामाचा टाईम होतोवर झोपतात का? मग तिथनं कवाशी कामाला जायचं? मग आपण म्हणायला लागलं का नाही उठार आंघोळ कर उरकून बस हे, मग म्हणायचं या बायाची झालं चालू किरकिर, म्हणजे मी बाया चांगलं सांगितलं की मी बाया हा का, असं आहे भावा बहिणींनो. मग आता कसं बोलायचं, कसं सांगायचं, कसं वागायचं सांगा बरं तुम्ही. आता गाडीचा हप्ता येईल जवळ, हे होईल, मग किती माणसाने काळजी करावी की बाबा आपलं गाडीचा 2-3 दिवस टाईम आहे हप्त्याला, तोच आपलं व्यवस्था करून आपलं पाठवून द्यावं तर असं तसं असंच भावा बहिणीनं मी सारखं सांगते की म्हणजे काय हे होऊ नाही व. आपलं तयारीत असल्यावर कसं असतं, बिनगोरे न टेन्शन डोक्याला. तर हे काय करतंय, पैसे साठवून ठेवा नाही भावा बहिणीनं. ह्याला विचारलं का नाही की काय रे तू केलं, अमके तमकेकडं कामाला गेलता, फलाण्याकडं कामाला गेलता, त्याची पगार ही काय तो केली, काय केलं, गेली अशीच माझ्याकून गेली. मग भावा बहिणीनं आपण काय म्हणतो, आपण जर ते साठवून ठेवलं हे केलं, आपला हप्ता आला की लगेच तीच पैसे काढून द्यायचं. मग मी काय चुकीचं सांगते का? तर तसं नाही, टाकायचं गाडीत पेट्रोल.
करायची मौज मज्जा. विचारलं की झालं पैसे, झालं पैसे. तर भावा बहिणीनं कसं आहे, परपंचाला बी लय लागतं, लय ही करायला लागतो, लय कंट्रोल परपंच करायला लागतो, बारीक परपंच करायला लागतो. आपण जर असं वावडे उभा राहिलो तर आपला परपंच कसा व्हायचा? माझं हेच सांगणं आहे, अंगात माणसाच्या चलाकी असावी, चंचल असावं. आणि भावा बहिणीनं सकाळचं जर उठलं ना तर दुपत एक माणसाने कधी बसू नाही. तोंड फुगून परत सारखं झुऱ्या कोंबडेवाने असं दुपत बसू नाही, ही नाही. चंचपणा राहावा आणि नुसतं उठलं की आपलं काम करत राहावं, काय सुद्धा डोक्यात येत नाही आणि काहीच नाही. पहिल्यांदा माणूस उठल्या भावा बहिणीनं काय करतं, झाडलोट करतं, हे करतं. आणि मग जिथं स्वच्छता असेल ही असेल तिथं लक्ष्मी लगेच पाय टाकते आणि लक्ष्मी आपल्या घरात येते. असंच मी सांगते भावा बहिणीनं, दुसरं काय सांगत नाही. लक्ष्मीनं पाठ उठून आंघोळ करून आपल्या कामाला लागून आपल्या बाया माणसांचं काय काम असतं ही ते काम करून हे करून आपलं व्यवस्थित इरबळ आपण मोकळंच आहे. इरबळ काय का असताना इरबळ झोपायचं का व्हायना, पण भावा बहिणीनं सकाळचं लय उशीर झोपणं हे करणं ती दळिंद्री असती आणि ती माणूस कवा सुधरत नाही, सुधारणा नसती त्याची. मग माझं जर काय चुकत असलं तर तुम्ही भावा बहिणीनं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता भावा बहिणीनं एवढं माझं वय झालंय, हे झालंय, तरी आपण लवकर उठणार बरं का, आपल्या टायमाला आपण उठणार. ज्या वेळेस आपलं दुखत खुपत असलं तर त्यावेळेस आपला उशीर होतो मला उठाय बरं का भावा बहिणीनं. पण कामाला ह्याला जायचं म्हणल्यावर तर कंटाळून आपण लवकरच उठतो आपलं उरकायसाठी. तर लक्ष्मींनी कसं असावं, चंचपणात असावं, खुशी खुशी असावं, त्या माणसाला कधीच कमी पडत नाही भावा बहिणींनो. आणि आनंदात असावं. सकाळचं उठायचं, ते दुपत बसायचं आणि हे करायचं, तसं नाही भावा बहिणींनो. सकाळचं लक्ष्मीनं उठून आंघोळ पांघोळ करून झाड लोट करून स्वयंपाक पाणी करून व्यवस्थित सगळं असल्यावर इतका प्रपंच भारी चालतो ना भावा बहिणीनं, तर मापाच्या बाहेर. मग तिथं काय कमीच पडत नाही माणसाला. तर लक्ष्मी काय म्हणते, लक्ष्मी येते, चौकशी करते, कुठं काय चाललंय कुठं काय नाही. जिथं धुपाधुपी रुसारुशी फुगाफुगी असेल, जिथं आनंद नसेल तिथं लक्ष्मी पाय टाकत नाही भावा बहिणींनो.
आणि जी लक्ष्मी आपण करून आणतो भावा बहिणींनो आपल्या घरात, त्या लक्ष्मीनं हसून खेळून खुशीत राहावं, परत कुटुंबाचा सांभाळ करावा, कुटुंबाविषयी नीट वागावं, मग ती कुटुंबसुद्धा प्रेम करतात तिच्यावर की आयला हे चांगले आहे, आपल्याबरोबर चांगले वागते, हे करते. असं भावा बहिणींनो, जी आपण लक्ष्मी करून आणतो ना, ती कुटुंबासंग चांगली वागते. तिचं माहेर घर दार सोडून ती आपल्या इथं येते. मग तिनं कसं राहायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे, कसं कुटुंबासंग राहायला पाहिजे, कसं आपला प्रपंच कसा होतो आणाय पाहिजे, की आपण कसं राहायला पाहिजे, आपल्या नवऱ्याचा प्रपंच कसा करायला पाहिजे, हे असं असतं भावा बहिणींनो लक्ष्मीचं. आणि तुम्हाला पण लक्ष्मी असतील, हे असेल. आणि माझं जरी काय चुकत असलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की ए काय तू भाषण ठोकते, तुझं चुकतंय, असं होतंय, तसं होतंय. तरी भावा बहिणीनं मला काय राग यायचा नाही. तर हे आपल्या आवीला एक लय सवय बेकार आहे. ह्या का उठायचं, आहो उठलं की फ्रेश व्हायचं, फ्रेश आंघोळ पांघोळ करून दात ही घासून चांगलं सुनो पावडर लावून टचटचीत चेहरा माणसाचा असतो आणि फुलून दिसतो सकाळचा चेहरा माणसाचा. तर त्याला किती वेळा मी सांगते, आणि ते उठणार आणि मोबाईल चापसत बसणार. काय त्या मोबाईलमध्ये आहे, डोळं जायचं बघून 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 बघून. जे आपलं काम आहे, जे आपलं हे आहे, त्याच कामाला वापरायचा मोबाईल फक्त. हे काय no bye no बघत बसतं या, काय त्याला बघायचंय? आपलं काम भलं, आपण भलं. जे आपल्याला काय करायचं असेल, पोटाचा उद्योग ही ते तेवढ्यापुरताच मोबाईल हातात घ्यावा. मी सारखं सांगते तर मला म्हणतो तुला काय करायचंय, तू ग बस. मग मी गपच बसलेले आहे भावा बहिणींनो, कर तुला काय करायचंय ते. तेव्हा का बळबळ आता उठवून लावलाय, जाके उरक जाके उरक म्हणून. तर भावा बहिणींनो, आपल्याला जर वेळ भेटला तर भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. काय माझं चुकत असलं तर मला कमेंटमध्ये सांगा आणि घ्या आपापली काळजी. आणि वेळ भेटला तर परत आणि एखादा व्हिडिओ काढेन भावा बहिणीनं कामावून आल्यावर. आता मी कामाला निघाली. Bye bye.